नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर शेतकरी मित्रांनो, या परिस्थितीचा सामना करण्यासाठी सरकारने पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचा विशेष निधी जाहीर केला आहे. या निर्णयामुळे सोळा विभागातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मदती मदतीचे निकष आणि प्रक्रिया. या मदत योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला कमाल तीन हेक्टरीपर्यंत जमिनीसाठी मदत मिळू शकणार आहे. मात्र यासाठी काही महत्त्वपूर्ण अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे लाभार्थी शेतकऱ्यांकडे आधार कार्डशी संलग्न असलेले बँक खाते असणे अनिवार्य आहे. पारदर्शकता राखण्यासाठी सरकारने direct benefit transfer D B T प्रमाल प्रणालीचा अंमल केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यामुळे मदतीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. लाभार्थी शेतकऱ्यांची निवड. सरकारने या योजनेसाठी राज्यातील सोळा विशिष्ट क्षेत्रातील निवड केली आहे. ही निवड करताना अनेक महत्त्वपूर्ण निकषांचा विचार करण्यात आला आहे. मात्र यामध्ये प्रामुख्याने तर शेतकरी मित्रांनो, सरकारने लाडकी बहीण लाभार्थी यादी या नावाचे एक विशेष यादी चा तयार केली आहे. या यादीमध्ये पात्र लाभार्थ्यांची संपूर्ण माहिती समाविष्ट आहे. शेतकरी आता त्यांच्या मोबाईलवर फोन किंवा संगणकावर ही यादी सहजपणे पाहू आणि डाउनलोड करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याशिवाय योजनेची सविस्तर माहिती देणारे एक विशेष दस्तऐवजी देखील ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मदतीचे महत्त्व आणि उपयोगिता. या मदतीचे महत्त्व आणि पातळण्यावर हे आहे. एक, तात्काळ आर्थिक मदत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक आर्थिक मदत मिळेल. दोन, पुढील हंगामाची तयारी, विश बियाणे आणि इतर आवश्यक साहित्य खरेदीसाठी आर्थिक पाठबळ मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तीन, आत्मविश्वास वाढविणे. शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहण्यासाठी प्रेरणा मिळेल. हवामान बदलामुळे अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळी वारे यासारख्या नैसर्गिक आपत्तीचे प्रमाण वाढत आहे. या परिस्थितीशी सं दीर्घकालीन लढा देण्यासाठी काही काही महत्त्वपूर्ण उपायांची आवश्यकता आहे. मदतीचा योग्य लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढील बाबींची काळजी घ्यावी. एक, लाभार्थी यादीत नाव असल्याची खातरजमा करावी. दोन, बँक खात्याची माहिती अचूक असावी. तीन, आधार कार्ड लिंक असल्याची खात्री करावी. चार, मिळालेल्या मदतीचा विवेकपूर्ण वापर करावा. पाच, भविष्यातील नुकसान टाळण्यासाठी पीक विम्याचा विचार करावा. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची ही पाऊल स्वागतार्ह असली तरी ही केवळ तात्पुरती उपयोग उपाययोजना आहे. दीर्घकालीन समाधानासाठी सरकार, शेतकरी आणि कृषी तंत्रज्ञानांची एकत्रित येऊन ठोस धोरणे ठोस धोरणे आखणे गरजेचे आहे. यामध्ये हवामान बदलाचा सामना करण्यासाठी नवीन तंत्रज्ञान, पीक विमा योजनेचा सविस्तर आणि शास्त्रीय शेती पद्धतीचा समावेश महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.